तिकडे रायगड जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगडमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर वाऱ्याचा वेग ताशी 40 किलोमीटर राहण्याचा अंदाज आहे. काल रायगडच्या श्रीवर्धनमध्ये मुसळधार पाऊस झालाय. वालवटी गावातील बंदर मोहल्ला भागात पाणी शिरल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पाहायला मिळालंय. पावसामुळे गावातील जनजीवन देखील विस्कळीत झाल्याचं दिसतंय. ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. रायगड जिल्ह्याला देखील आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. रायगडमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाऱ्याचा वेग देखील ताशी 40 किलोमीटर राहण्याचा अंदाज आहे. काल रायगडच्या श्रीवर्धनमध्ये मुसळधार पाऊस झालाय. त्याचबरोबर वालवटी गावातील बंदर मोहल्ला भागात देखील पाणी शिरलं आणि त्यामुळे ग्रामस्थांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. या पावसामुळे गावातलं जनजीवन हे विस्कळीत झाल्याचं दिसतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मेहबूब जमादार आहेत. मेहबूब, रायगड जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. सध्या तिथे पावसाची काय स्थिती आहे?
दिवसभर जो पाऊस रायगड जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे, काल रात्री या पावसाने मात्र थोडा वेळ म्हणजे संध्याकाळ नंतर थोडा वेळ आराम घेतला होता, परंतु मध्यरात्रीनंतर पुन्हा रायगड जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू झालाय. यामुळे श्रीवर्धन तालुक्यातील वाळवटी भागात काल बऱ्याच मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. या ठिकाणी समुद्रकिनाराही अगदी जवळ आहे, त्यामुळे पाणी गावात शिरले होते व या ठिकाणचे रस्तेही ठप्प झाले होते. तसंच प्रमाणे काल तामाणी घाटात एक टँकर ह्या पावसामुळे टँकर पलटी झाला होता. तामाणी घाटातली ही वाहतूक बऱ्याच वेळ ठप्प झाली होती. संध्याकाळपर्यंत ही वाहतूक क्लिअर करण्यात आली. रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे खालापूर तालुक्यासह खोपोली असल, पनवेल असल, उरण असल या ठिकाणी जोरदार पाऊस आहेत व अनेक ठिकाणी जे रस्त्यावरील पूल आहेत ते मात्र भरभरून वाहत आहेत, त्यामुळे वाहतूक अनेक ठिकाणी ठप्प झालेली आहे. मग ते पेण भाग असो, उरण भाग असो, खालापूर तालुका असो. खालापूर तालुक्यात खोपोली पेण रोडवर रात्री मध्यरात्री 3च्या आसपास मोठे झाड उन्मळून पडले होते, त्यामुळे पुणे अलिबाग ही वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. व या ठिकाणी खोपोली फायर ब्रिगेडची टीम व गुरुनाथ सटीलकर यांची हेल्प फाउंडेशन यांच्या टीमने रात्रभर पाण्यामध्ये पावसामध्ये मदत कार्य करून अंशतः या ठिकाणी पुणे अलिबाग जी वाहतूक आहे ही अंशतः सुरू करण्यात पहाटेपर्यंत यश मिळालेलं आहे. अद्याप पूर्ण रस्ता मोकळा झालेला नाहीये, मदत कार्य चालू आहे. या ठिकाणी असलेली मोठी MIDC आहे, आडोशी हा औद्योगिक मोठा भाग आहे, या ठिकाणचीही वाहतूक रात्रभर ठप्प झाली होती, त्यामुळे खालापूर तालुक्यात जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. खोपोलीसह खालापूर तालुक्यात अनेक ठिकाणी सकल भागात या ठिकाणी पाताळगंगा नदी वाहते, मग कर्जत तालुका असेल, उल्हास नदी असेल, या नद्यांच्या सकल भागात पाणी साचले आहे व गावागावाच्या सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याने जनजीवन मात्र पूर्णपणे रायगड जिल्ह्याचं ठप्प झालेलं आहे. व रायगड जिल्ह्यात जर दिवसभर असाच पाऊस सुरू राहिला तर मात्र रायगड जिल्ह्यात परिस्थिती मात्र पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते.
निश्चितच मेहबूब, याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.